नमस्कार, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आज आपण Kavita'Svyampakghar5 बनवणार आहोत गुळाचा वापर न करता तीळ खजुर लाडू. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. तीळाचे लाडू बनवण्यासाठी मी पाव किलो सफेद तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटीपेक्षा कमी थोडे म्हणजे पाऊण वाटी मी खजूर घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात 100 ग्रॅम आहेत. त्यातल्या आतल्या मी बिया काढून टाकलेल्या आहेत खजूरच्या. आणि एक छोटी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून मी त्याची सालं काढून टाकून त्याचा कूट करून घेतलेला आहे. लाडू बनवण्यासाठी तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला, त्याच्यामध्ये आता तीळ मी ओतून घेतलेले आहेत आणि मीडियम टू स्लो गॅसवरती तीळ भाजून घेऊयात. हे बघा, तीळ भाजून झालेला आहे, त्याचा हलकासा कलर पण चेंज झालेला आहे आणि तीळ भाजायला लागले की आतून फटफट असा आवाज येतो. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता लाडवाचा पाक तयार करायचा आहे. त्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तूप टाकायचा आहे. तूप हलकसं गरम करायला देऊयात आणि त्यामध्ये आपण जे खजूर घेतलेले आहेत बिया काढून ते टाकायचे आहेत आणि स्लो गॅसवरती खजूर परतून घ्यायचे आहेत. एकदम असा बघा या पद्धतीने त्याचा गोळा तयार झाला पाहिजे व्यवस्थित असा. यामध्ये आपण आता जे तीळ भाजून घेतलेत ते टाकूयात आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं तीळ आणि शेंगदाणे खजूरमध्ये ह्या मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करायला थोडा वेळ लागतो पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, खजूरमध्ये तीळ व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं वेलची पूड टाकलेली आहे आणि एक चमचा मी छोटा तूप टाकलेला आहे आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून हे बघा मस्त असं लाडू आपल्या तयार होतोय. आता ते एका ताटामध्ये काढून घेऊयात, म्हणजे पटपट असे लाडू बनवायला बरे पडतील.
आता आपण लाडू वळवायला घेऊयात. त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढ्या साईजचे छोटे मोठे लाडू बनवायचे आहेत तसं बनवून घ्यायचे आहे. ते बघा या पद्धतीने खूप छान टेस्टी होतात खजूर आणि तिळाचे लाडू. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. हे बघा, गुळाचा वापर न करता मस्त खुसखुशीत असे तीळ खजूर लाडू बनवून तयार आहेत. खूप छान टेस्टी होतात. तुम्ही पण ह्या संक्रांतीला नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, बघा कसा मस्त पटकन तुटला जातोय छान असा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.